नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवर सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये दोन रांगोळी पाहणार आहोत. त्यातली ही पहिली फ्री हँड रांगोळी. तर एक चक्र काढून त्याभोवती पाकळ्या काढल्या आहेत आणि त्यामध्ये हलकासा ब्लू कलर मी भरत आहे. तुम्हाला या ठिकाणी जर दुसरा कलर भरायचा असेल तर तुम्ही भरू शकता. तर खूप सोपी आणि एक नवीन रांगोळी डिझाईन आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. यामध्ये एक तुरा काढला आहे आणि पाकळ्यांच्या भोवती आपण एक ठिपके देऊन घेऊयात, त्यामुळे रांगोळी अजूनच उठून दिसेल. तर ही होती आपली पहिली रांगोळी. ही दुसरी रांगोळी तीन ते दोन ठिपके देऊन त्यामध्ये आपल्याला चांदणी काढून घ्यायची आहे. आणि चांदणी भोवती ब्लू कलरने आपल्याला अशी डिझाईन काढून इयरबड्सच्या सहाय्याने त्याला व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे आणि मध्ये मध्ये तीन ठिपके देऊन रांगोळीला अजूनच आपण उठावदार किंवा देखणी करू शकतो. त्यासाठी आपण असे ठिपके मारून घेतलेत आणि मध्ये एक व्हाईट रांगोळीने मोठा ठिपका देऊन मध्ये पण असं हे आपण काढून घेतलेलं आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच छोट्या छोट्या नवीन कमी रंग भरून आपण रोज रांगोळी काढणार आहोत. तर त्या तुम्हाला पाहायला आवडत असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि आजच्या रांगोळी कशा वाटल्या मला कमेंट्स करून नक्की सांगा.